मी गोरी दिसते, छान दिसते.
लाईटच्या शेजारी फोन घेऊन बस की, इकडे दे कॅमेरा.
हा, तरी गोरी दिसते.
ठीक आहे, बोल की.
आता काय म्हणशील?
बोल की मग.
हा, आता काय नाही बोलणार ना तू.
बोल की इकडं.
अरेंज मॅरेजला लोक जेवढ्या बायका बघतात ना, तेवढं मी फर्निचरवाले, ग्लासवाले बघते. नमस्कार, कसं काय म्हणताय? Welcome back to Pratima Avinash YouTube channel. Vlog खूप महिन्यांनी येतोय, कारणच इतकं स्पेशल आहे आणि मे बी ह्यानंतर खूप जास्त व्लॉग येणार आहेत, खूप भारी भारी व्लॉग येणार आहेत. फायनली अजून एक स्वप्न पूर्ण होत आहे आणि ते माझ्या असं डोळ्यासमोर आहे आणि मला असं नाही का फुल बापरे, एका महिन्यानंतर हे आपलं असणार आहे असं मला वाईब येत आहे. तर आपल्याकडे कोण आलंय बघा.
मंगळवारी म्हणलं तुझ्या बायकोला सांगितलं.
तू कशी काय आली इकडे आज? आज कसं काय टाइम भेटला तुला?
असंच असंच आले, तुझ्या आठवण आली म्हणून.
15 दिवस झालं मला सांगते मी येते येते आणि आज आली आहे ही. काय करायला पाहिजे पनिशमेंट, काय करायला पाहिजे?
आले ना पण मी. आले ना पण मी.
आली आली. सो कुठपर्यंत आलंय काम? आवडला गाळा?
एकदम मस्त.
काका आली खालीपर्यंत. चश्मा लगाना पडेगा क्योंकि अभी रास्ता देखो कितना गहरा है. हे बघ, असं लाईट केलं तर काहीच दिसत नाहीये पुढचं आहे ना. आणि आम्ही सकाळी गेलोय ते आत्ता घरी चाललोय. रात्रीचे वाजलेत 9:15 आणि गावच्या साईडला 9:15 म्हणजे खूप होतात. सो खडबडी रस्ता आहे, डेंजर रस्ता आहे एक नंबरचा. आणि आम्ही चाललोय दोघंच आहेत. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे की जेव्हा त्या गोष्टीमध्ये आपण उतरतो आणि तेव्हा कळतं ना की नवीन नवीन गोष्टी कळतात, नवीन नवीन म्हणजे बोलतात ना, एखाद्या गोष्टीत आपण आतमध्ये शिरत ना तोपर्यंत आपल्याला वरचं छान वाटतं. तर माझ्यासोबत तसं झालेलं आहे. मला हे सगळं खूप छान वाटत होतं असं की आपण हे करू, आपण ते करू, असं करू, तसं करू. पण आता जेव्हा डिटेलमध्ये उतरायला लागतंय ना तेव्हा असं वाटतं आईला हे पण करायचं, आईला ते पण करायचंय. आणि एका मुमेंटला असं वाटतं काहीतरी राहून जाईल यामधलं. वैतागले मी नुसतं पळून पळून 2-2 3-3 दिवस. पुन्हा एकदा चालू झालेलं आहे आमचं काम, जे की काल झालं नाही. आणि आज आमच्यासोबत इतका म्हणजे इतके बेकार बेकार एक्सपिरियन्स घ्यायला लागतात ना, लाईक सिरियसली. आता सीन असं झालं की आम्ही स्टॅम्प काल बनवायला दिलाय आणि तो स्टॅम्प आम्हाला एक म्हणजे 9-10 वाजता भेटणार होता. आणि आत्ता मी तिथे गेली आहे, किती वाजले होते मी तिथे पोहोचले तेव्हा 11:30. आणि लिटरली त्यांनी तेव्हा मला सांगितलंय की मॅम स्टॅम्प रेडी नाही आहे. आता वाजत आलेत 1 वाजत आलाय आणि आत्ता म्हणतायत की अजून स्टॅम्प झालेला नाहीये, जो की 9:30 वाजता होणार होता. त्याला एक सिरियसली अशा कामांमुळे पुढचं सगळं काम अडकलंय. आणि आता जर 2 वाजेपर्यंत ते काम नाही झालं तर मला परत उद्या काम लागणार ते. म्हणजे एखाद्याच्या एका चुकीमुळे आपलं किती नुकसान होऊ शकतं. हे सगळे एक्सपिरियन्स येतात, त्यामुळे मग असं थोडंसं नर्वस होतंय, असं एक फील येतं ना की अरे काय यार अजून काय असं आलं, तसं पण होतंय. हसू का रडू अशी सिच्युएशन आहे आमची. सगळं झालं आणि त्याच्यानंतर आम्ही आलो बँकेच्या इथे.
As you can see, बँकेचा झालाय लंच टाइम. अर्धा तास आम्ही वेटिंगला बसलोय. लाईक सिरियसली, अजून काय काय होणार आहे, let's see. Next scene, मी गावाला आली ना, काय ना काय होतच असतं माझ्यासोबत. एकतर मी आजारी पडते, नाहीतर कुठून तरी लागून घेते. आणि आता लास्ट टाइम मला ना ते मधमाशी चावली होती बोटाला आणि आता बघा मुंगी चावली आहे डोळ्याला. Like seriously. आज कलर चालू आहे आपल्या गाळ्याचा आणि 5 ते 7 दिवस वाया गेलेले आहेत जस्ट because of एका माणसाच्या परत एका चुकीमुळे. पण आता काय, लोकांच्या चुका आपल्या चुका मानून आपल्याला काम चालू करायला लागले.
हा.
बँकेत आहे, काम नाही झालं अजून माझं. बापरे, केवढं काय काय काम आहे यार, डोकं फिरायचं वेळ आली आता. आणि सगळ्यात हाईट किस्सा म्हणजे अरेंज मॅरेजला लोक जेवढ्या बायका बघतात ना, तेवढं मी फर्निचरवाले, ग्लासवाले बघते. सो आमच्याकडनं घोळ झाला होता, तो म्हणजे असा की हा जो वरचा कलर दिसतोय ना, मी इथे खाली फोटो टाकते, तुम्ही बघा. म्हणजे ठरवला एक आणि झालाय बघ. Now it is हवा असा. हॅलो एव्हरीवन, सो कलर झालेला आहे रेडी. कसा वाटतंय कलर? तुम्हाला फायनल लुक फायनल दिवशी कळेल. तो आता मी चालली आहे दीपकच्या शॉपमध्ये. प्लायवूडचं काम, फर्निचरचं आपण त्याला दिलंय चाकणला आणि ऑलमोस्ट डन झालंय. तुम्ही बघू शकता, हे त्याचं शॉप आहे. म्हणजे इतना बडा आएगा क्या? हा, ये इतना बरोबर वाटतंय ना? एवढं नाही चांगलं वाटेल ना?
Nice. Top work in progress. Why okay?
Not like that, but I was like की खूप मोठा दिसणार आहे शॉपमध्ये, माल काहीच दिसणार नाही. I was like this, but now I am feeling much better की हा आता सगळं नीट दिसणार आहे.
Yes, your dreams are becoming true. How you? इथं असणार सगळी पब्लिक.
हा आहे मेन रोड, नाशिक पुणे हायवे आणि इकडे आहे आमचं बस स्टँड, ज्याच्या इथून सगळं जवळ आहे तुम्हाला. सो कधी विजिट करू शकता तुम्ही. हीच ती जागा आहे जिथून मी व्हिडिओची सुरुवात केली होती व्हायरल व्हायला आणि ह्याच जागेपासून आपण नवीन कामाची पण सुरुवात करतोय. तो आता आपलं बऱ्यापैकी फर्निचरचं काम पण होत आलंय, पण प्रॉब्लेम असा झालाय की कसं सांगू आता, नाही सांगू शकत मी. पण आहे थोडे छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत ज्याच्यामुळे काही गोष्टी डिले होत आहेत. वाजलेत रात्रीचे 10:30 आणि आम्ही आहोत इकडे, कामं चालू होती त्याच्यासाठी. आणि आता फायनली झाली आपली wall ready. Hello everyone, good morning. सकाळचे वाजलेत 8:30 आणि झोपेतनं उठून मी आली आहे शॉपवर, कारण पप्पा येतात मुंबईवरनं, तर त्यांना शॉप बघायचे आणि बाकीच्या 2-3 कामं आहेत ते पण इथे खेडमध्ये ते, सो ते पण करायचे. कोणाचं आहे? कोणाचं आहे? ए कॉपीराईट लागेल पण
मग उतरल्यावर घे की पुढे.
कशाला चांगलं दिसतंय, तुला वाटत नाही का? काळा दिसतोय का? मी गोरी दिसते, छान दिसते.
लाईटच्या शेजारी फोन घेऊन बस की, इकडे दे कॅमेरा.
हा तरी गोरी दिसते.
ठीक आहे, बोल की, बोल की मग, बोल की इकडं.
आता काय म्हणशील? हा आता काय नाही बोलणार ना तू. सो गाईज, आज rk आला होता आपल्या मस्त नवीन अशा प्रोजेक्टला भेट द्यायला आणि त्याला कसं वाटलंय तो सांगेल.
बघ काय झाली तिकडे.
एवढी नाही झाली, तू केवढं दिसत होता. ऐक ना, ज्याच्यावरनं भांडायचं नाही त्याच्यावरनं नको भांडू.
ठीक आहे, चालेल.
काय सांगायचं ते सांग.
हां, तर मित्रांनो, मी आज आलतो याला एक माझी भेट द्यायला. वेळात वेळ काढून आलोय मी भेट द्यायला हिला. आणि आजोबा आलते आमच्या मागे थांबदार. आजोबा म्हणतील ह्यांच्या आले, ह्यांचं काय चालू.
मला का बट केलं?
आजोबाला घेत होतो ना, तर तिने मला जरा तिची बिझनेस आयडिया सांगितली.
अच्छा,
खूप मस्त अशी आयडिया आहे. त्यासोबत तिने मला नाव पण सांगितलं, लोगो पण दाखवला आहे आणि खूप भारी सुंदर सुरेख असा लोगो आहे. नावापेक्षा किंवा हिच्यापेक्षा जास्त मला लोगो आवडला आहे. त्या लोगोमधली डिझाईन खरंच क्रिएटिव्ह आहे खूप. आणि लवकरच भेटीला तुमच्या येणार आहे बिझनेस.
चॉईस कोणाची आहे? तू आत्ता आलायस, शाना बनायला लागला लगेच.
आधी तुम्हाला माहिती आहे, आधीपासून ही माझ्यासोबत असायची, संगतीचा परिणाम असं म्हणू शकता, त्यामुळे एवढं डोकं चाललं नाही तर हा नाही तर आहेच त्यात काय आता विषय.
All credit goes to him प्रत्येक वेळी. घे तू स्वतःच घे, जाऊ दे.
हे असं आहे माहिती आहे का, पूर्ण असं म्हणजे ब्लॉगची मजा घालून टाकते राव प्रतिमा. पटलं पाहिजे तुला.
तू थार का नाही आणली? मला थार चालवायची होती, काय घेऊन आलाय गाडी?
जाऊ दे, ठोकली असती गाडी कुठतरी. खूप दिवस झाले भेटलो नाही, त्यामुळे हिला करमत नव्हतं. मला म्हणते ये ना भेटायला, ये ना, म्हणून मी आलोय भेटायला. गाईच रडत होते, रडून रडून बघायचं तोंड कसं झालंय बघा, ते तोंडावर पिंपल वगैरे आलेत सगळे.
रडत होती मी, इतकी रडत होती, इतकी रडत होती, माझे डोळे सुजलेत बघा. ते पाण्याचा इफेक्ट आहे, गावचं पाणी डेंजर आहे.
गप रडून रडून अशी दमली आहे परती. मग म्हणलं आज म्हणजे तू जर नाही आलं तर मी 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 काय करेन, काहीतरी करून घेईल,
पुढे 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 rk.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे?
म्हणून मी आलो भेटायला. नाही तर काय
ओव्हर ऍक्टिंग का 50 रुपये प्लीज कट कर देना.
कुठे आहे? अजून पुढे आहे का? ओके.
सो आता RK चाललाय आणि लवकरच तो ओपनिंगला येणार आहे.
तो
तोपर्यंत तुम्ही लोकांनी कमेंटमध्ये सांगा की आम्ही व्हिडिओ परत चालू करायला हव्यात की नको.
हो, केलं पाहिजे. मी सांगतो ना त्यांचं काय. Bye bye.
पण भारी वाटतं की बरीच कामं होत चालली आहेत आपली. हो, बंद.